सध्या अवकाळी पाऊस बरसत आहे. बुधवारी रात्री देखील दमदार पाऊस झालाय. पुढील 5 दिवस पुन्हा पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे.
शहराच्या तापमानात गेल्या काही दिवसात अचानक बदल झाला असून शहर आणि परिसरामध्ये सलग 3 दिवसांपासून वादळी वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार अवकाळी पाऊस बरसलाय. दरम्यान बुधवारी देखील हा पाऊस झाला. वातावरणात ढगांचा कडकडाट सुरूच होता. मागील 3 दिवसांपासून 65 मिमी अवकाळी पाऊस झाल्याची नोंद वेधशाळेनं नोंदवली आहे. दरम्यान पुढील 5 दिवस पुन्हा वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. याच 5 दिवसांमध्ये सुमारे 67 मिमी पावसाचा अंदाज असून 40 ते 50 मिमी प्रतितास वारे वाहण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आली आहे. कमाल तापमान 34 अंश ते किमान 33 अंश तापमान असणार आहे. तसेच वादळी वाऱ्याचा वेग आणि विजेच्या कडकडाटांसह अंदाजामुळे शेतकरी आणि नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान सलग 3 दिवसांच्या पावसानंतर शहराचे तापमान घसरले आहे. मात्र दमट हवामानामुळे वातावरणातील उकाड्याने नागरिक हैराण झाले आहेत.